मोगॅम्बो खुश हुआ. ज्यांनी अमरीश पुरी यांचा हा डायलॉग ऐकला नाही असं कुणीही शोधून सापडणार नाही. अनिल कपूर यांचा मिस्टर इंडिया हा चित्रपट रुपेरी पडद्यावर अक्षरशः धुमाकूळ घातला या चित्रपटानं. शेखर कपूर दिग्दर्शित आणि बोनी कपूर निर्मित मिस्टर इंडिया हा चित्रपट एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये प्रदर्शित झाला होता. या ब्लॉकबस्टर चित्रपटामध्ये अनिल कपूर आणि श्रीदेवी यांनी प्रमुख भूमिका साकारलेल्या होत्या. दिग्गज अभिनेते अमरीश पुरी यांनी या चित्रपटातील मोगॅम्बो ही भूमिका साकारलेली होती. मोगॅम्बो हा खलनायक आज सुद्धा प्रेक्षकांमध्ये अमर आहे. ज्याच्या त्याच्या स्मरणामध्ये तो अगदी छापून गेलेला आहे हा मोगॅम्बो आणि अमरीश पुरी. आपल्या दमदार अभिनय कौशल्यानं अमरीश पुरी यांनी त्या भूमिकेला एक वेगळी ओळख मिळवून दिली. या भूमिकेसाठी निर्मात्यांनीही त्याकाळी बराच पैसा खर्च केलेला होता. मोगॅम्बोची भूमिका जेवढी लक्षणीय ठरली तेवढेच परिणामकारक ठरले मोगॅम्बोच्या अंगावरील कपडे. अमरीश पुरी यांनी खुलवलेल्या मोगॅम्बोला त्यांच्या कपड्यांनी सुद्धा साजेची साथ दिली होती. त्या कपड्यांनी सुद्धा एक इतिहास निर्माण करून ठेवला. मोगॅम्बोच्या कॉस्ट्युम बनवण्यासाठी सात दिवस लागले होते आणि डिझायनरनेही त्यासाठी तगडं मानधन घेतलेलं होतं. मोगॅम्बोनं अंगावर परिधान केलेल्या त्या ड्रेसचं डिझाईन ज्यांनी केलं त्यांच्या नावाची सुद्धा मोठी चर्चा झाली होती. मिस्टर इंडिया मिस्टर इंडियामधील खलनायका मोगॅम्बो, त्याचा जो लुक तो प्रसिद्ध डिझायनर माधव अगस्ती यांनी डिझाईन केलेला होता. या कॉस्ट्युमबद्दल त्यांनी Stitching Stardom for Icons on the Off Screen या आपल्या पुस्तकामध्ये सविस्तर सांगितलंय. त्यात त्यांनी म्हटलंय, चित्रपटाचे दिग्दर्शक शेखर कपूर आणि निर्माते बोनी कपूर माझ्या दुकानात आले होते. त्यांनी मला सांगितलं, अशा व्हिलनचा कॉस्ट्युम तयार करायचा आहे की त्या कॉस्ट्युमला परदेशी हुकुमशाह आणि देशी जमीनदार अशा दोघांचा अंश असला पाहिजे. मोगॅम्बोच्या कॉस्ट्युमसाठी आम्ही परदेशी वृत्तपत्र, मासिकं आणि चित्रपटाच्या इतिहासाविषयीची पुस्तकं यावर खूप अभ्यास केला. त्यातून कात्रणं काढली आणि अखेर मोगॅम्बोच्या वेशभूषेचा डिझाईन सेट केला. त्यासाठी काळ्या रंगाच्या कोटवर गोल्डन मोनोग्राम प्रिंटचा कोट, लांब फ्रिलवाला शर्ट आणि बुटासारखे शूज यांचा वापर केला. अशा प्रकारे अमरीश पुरी यांचा मोगॅम्बोचा कॉस्ट्युम तयार झाला असं त्यांनी सांगितलं.
मग प्रश्न पडतो, एवढ्या परिश्रमानं बनवलेला हा कॉस्ट्यूम नक्की खरंच किती किमतीचा असेल आणि मग तो तयार करण्यासाठी खरोखर किती दिवस लागले असतील? तर मोगॅम्बोचा कॉस्ट्यूम बनवण्यासाठी फक्त सात दिवस लागले आणि त्यासाठी त्या काळी जवळपास पंचवीस हजार रुपये फी घेण्यात आली होती. परंतु डिझायनरचं काम पाहून बोनी कपूर खूपच खुश झाले आणि त्यामुळे त्यांनी बक्षीस म्हणून आणखी दहा हजार रुपये दिले. अशा पद्धतीनं मोगॅम्बोचा कॉस्ट्यूम बनवण्यासाठी एकूण पस्तीस हजार रुपये खर्च आला होता. पस्तीस हजार एकोणीसशे सत्याऐंशीचे. या पुस्तकात माधव अगस्ती यांनी अमरीश पुरी यांच्यासोबतचा एक किस्सा सुद्धा सांगितला. अमरीश पुरी यांना लुक टेस्ट दरम्यान जेव्हा हा कॉस्ट्यूम देण्यात आला तेव्हा त्यात ते खूप वेगळे आणि जबरदस्त दिसत होते. त्यांनाही तो ड्रेस खूप आवडला. तो कॉस्ट्यूम घातल्यानंतर त्यांच्या तोंडून एकच डायलॉग निघाला होता, मोगॅम्बो खुश हुआ.